नमस्कार मित्रांनो, MX Marathi न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांनो, मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्यातील पुढच्या 10 वर्षांचा आर्थिक नकाशा आहे. आपण सर्वजण 2026 सालाकडे मोठ्या आशेने पाहत आहोत, कारण हे वर्ष केवळ कॅलेंडर बदलणारं नाही, तर तुमचं नशीब आणि पगार बदलणारं वर्ष ठरणार आहे. सध्या देशाच्या कानाकोपऱ्यात, प्रत्येक सरकारी कार्यालयात आणि सोशल मीडियावर केवळ एकाच गोष्टीची वावटळ उठली आहे, ती म्हणजे 8वा वेतन आयोग. पण मित्रांनो, 8वा वेतन आयोग म्हणजे केवळ पगारवाढ नाही, त्यामागे एक खूप मोठं तांत्रिक गणित दडलं आहे, ज्याला आपण फिटमेंट फॅक्टर म्हणतो. आजच्या या महाव्हिडिओमध्ये आपण या फिटमेंट फॅक्टरचे सर्व पैलू, त्याचे जुने इतिहास आणि भविष्यात होणारे परिणाम यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. कुणी म्हणते पगार दुप्पट होईल, तर कुणी म्हणते हे फक्त स्वप्न आहे. पण आज आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहोत. 18,000 बेसिक असणाऱ्याचा पगार खरंच 51,000वर पोहोचणार का, की त्यापेक्षाही जास्त वाढ मिळणार? हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वात आधी आपण हे समजून घेऊया की हा फिटमेंट फॅक्टर नावाचा प्रकार नक्की असतो तरी काय. अनेक कर्मचाऱ्यांना ही संकल्पना क्लिष्ट वाटते, पण ती अतिशय सोपी आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे एक असा गुणक किंवा मल्टीप्लायर, ज्याचा वापर करून जुन्या वेतन आयोगातील मूळ पगाराचे नवीन वेतन आयोगाच्या मूळ पगारामध्ये केले जाते. जेव्हा जेव्हा नवीन वेतन आयोग येतो, तेव्हा केवळ महागाई भत्ता वाढवून भागत नाही, तर मूळ पगारच वाढवावा लागतो आणि तो किती पटीने वाढवायचा हे हा फिटमेंट फॅक्टर ठरवत असतो. आता थोडा इतिहास सविस्तरपणे पाहूया. सहाव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 1.86 होता. त्याकाळी किमान वेतन 7,000 रुपये होते. त्यानंतर सातव्या वेतन आयोगामध्ये तो 2.57 करण्यात आला. यामुळे कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार 7,000 रुपयांवरून थेट 18,000 रुपये झाला. आता आठव्या वेतन आयोगासाठी कर्मचाऱ्यांच्या आणि संघटनांच्या नजरा 2.86 ते 3.68 या आकड्यांवर खिळल्या आहेत. तुम्ही विचार करा, फिटमेंट फॅक्टरमध्ये झालेला केवळ 0.1 टक्क्याचा बदलसुद्धा तुमच्या मासिक पगारात हजारो रुपयांची भर टाकू शकतो. म्हणूनच कर्मचारी संघटना 2.86 पेक्षा जास्त फॅक्टरची मागणी करत आहेत. आता आपण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूया. हा आयोग नक्की येणार कधी? मित्रांनो, सरकारी नियमानुसार आणि प्रथेनुसार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी 1 जानेवारी 2016 रोजी झाली होती. त्या हिशोबाने 1 जानेवारी 2026 ही या बदलाची अधिकृत तारीख मानली जात आहे. जरी केंद्र सरकारने अधिसूचना काढायला थोडा विलंब लावला, तरी इतिहास असं सांगतो की हा आयोग मागील तारखेपासूनच लागू होतो. याचाच अर्थ असा की अंमलबजावणीला कितीही उशीर झाला तरी तुम्हाला 1 जानेवारी 2026 पासूनची सर्व वाढीव रक्कम एरियर्सच्या स्वरूपात एकरकमी मिळणार आहे. त्यामुळे तुमची ही मोठी रक्कम सुरक्षित आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग आता आपण प्रत्यक्ष आकडेमोड करूया आणि पाहूया की फिटमेंट फॅक्टरनुसार पगार नक्की किती वाढू शकतो. आपण तीन प्रमुख शक्यतांवर चर्चा करणार आहोत.
पहिली शक्यता, Fitment Factor 2.57. जर सरकारने सातव्या वेतन आयोगाचाच आकडा कायम ठेवला, तर 18,000 बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्याचा नवीन मूळ पगार 46,260 रुपये होईल. ही वाढसुद्धा कमी नाही, पण महागाई पाहता कर्मचारी संघटना यावर समाधानी नसतील. दुसरी शक्यता, Fitment Factor 2.86. सध्या तज्ज्ञांच्या मते हा सर्वात व्यावहार्य आकडा मानला जात आहे. जर 2.86चा फॅक्टर लागू झाला, तर लेव्हल 1 मधील कर्मचाऱ्याचा किमान मूळ पगार थेट 51,480 रुपये होईल. म्हणजे मूळ पगारामध्ये सुमारे 33,000 रुपयांची थेट वाढ पाहायला मिळेल. ज्या अधिकाऱ्यांचा सध्याचा बेसिक पगार 56,100 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक पगार 1,60,000 रुपयांच्या पार जाईल. तिसरी शक्यता, कर्मचारी संघटनांची मागणी 3.68. जर सरकारने कर्मचाऱ्यांच्या संघटनांचा दबाव मान्य केला आणि 3.68 फॅक्टर दिला, तर किमान वेतन तब्बल 66,240 रुपये होईल. जर हे घडलं, तर ही भारतीय सरकारी नोकरीच्या इतिहासातील सर्वात मोठी क्रांती ठरेल. आता आपण पे मॅट्रिक्सनुसार सविस्तर विश्लेषण करूया. समजा 2.86चा फॅक्टर मिळाला तर काय होईल ते सविस्तर समजून घेऊया. लेव्हल 1 मधील शिपाई किंवा MTS कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 18,000 आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 51,480 रुपये. लेव्हल 2 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 19,900 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 56,914 रुपये. लेव्हल 3 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 21,700 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 62,062 रुपये. लेव्हल 4 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 25,500 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 72,930 रुपये. लेव्हल 5 मधील क्लर्क किंवा महसूल विभागातील कर्मचाऱ्याचा 29,200चा बेसिक होईल 83,512 रुपये. लेव्हल 6 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 35,400 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 1,01,244 रुपये. लेव्हल 7 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 47,900 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 1,28,414 रुपये. लेव्हल 8 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 47,600 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 1,36,136 रुपये. लेव्हल 9 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 53,100 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 1,51,866 रुपये. लेव्हल 10 मधील क्लास 1 ऑफिसरचा 56,100चा बेसिक होईल 1,60,446 रुपये. लेव्हल 11 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 67,700 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 1,93,622 रुपये. लेव्हल 12 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 78,800 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 2,25,368 रुपये. लेव्हल 13 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 1,18,500 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 3,38,910 रुपये. लेव्हल 14 मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 1,44,200 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 4,12,412 रुपये.
लेव्हल 15मधील कर्मचारी ज्यांचा सध्याचा बेसिक 1,82,200 रुपये आहे, त्यांचा नवीन बेसिक होईल 5,21,922 रुपये आणि लेव्हल 18मधील सचिव स्तरावरील अधिकाऱ्यांचा 2.5 लाखांचा बेसिक थेट 7,15,000 रुपये होईल. मित्रांनो, लक्षात घ्या, हे फक्त मूळ वेतन आहे. यावर जेव्हा 2026चा महागाई भत्ता, घर भाडे भत्ता आणि इतर सर्व भत्ते जोडले जातील, तेव्हा तुमचा एकूण पगार हा कल्पनेपलीकडे वाढलेला असेल. समजा 2026मध्ये महागाई भत्ता पुन्हा 0% किंवा 5 टक्क्यांपासून सुरू झाला, तरी तुमची टेक होम सॅलरी सध्याच्या पगारापेक्षा किमान 1.5 ते 1.8 पटीने जास्त असेल. आता आपण एका अशा मुद्द्याकडे वळूया जो अनेकदा दुर्लक्षित राहतो, तो म्हणजे महागाई भत्त्याचं विलिनीकरण. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार जेव्हा महागाई भत्ता 50 टक्क्यांच्या पुढे जातो, तेव्हा तो मूळ पगारात विलीन केला जावा अशी मागणी असते. जर हे घडलं तर फिटमेंट फॅक्टरची गणना करताना मूळ पगार अधिक महागाई भत्ता अशी एकत्रित रक्कम विचारात घेतली जाईल. यामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक फायदा अजून वाढेल. पगारासोबतच आपल्या आदरणीय पेन्शनधारकांसाठी सुद्धा हा आयोग एक मोठं वरदान ठरणार आहे. निवृत्ती वेतन हे नेहमी कर्मचाऱ्याच्या शेवटच्या बेसिकच्या 50% असते. जेव्हा फिटमेंट फॅक्टरमुळे मूळ पगार वाढतो, तेव्हा तुमची पेन्शनसुद्धा त्याच पटीत वाढते. सध्या ज्यांची किमान पेन्शन 9,000 रुपये आहे, ती अंदाजे 25,740 रुपये होईल. याशिवाय पेन्शनधारकांसाठी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नोशनल फिक्सेशन. जे कर्मचारी सातव्या वेतन आयोगाच्या काळात निवृत्त झाले आहेत, त्यांच्या पेन्शनचे पुनर्गठन आठव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार केले जाईल. यामुळे जुन्या आणि नवीन पेन्शनधारकांमधील तफावत कमी होण्यास मदत होईल. 80 वर्षानंतर मिळणारी अतिरिक्त पेन्शन आता 65 किंवा 70 वर्षांपासूनच सुरू करावी अशी जोरदार मागणी आयोगासमोर आहे. जर हे मान्य झालं तर आपल्या ज्येष्ठ नागरिकांना औषधोपचार आणि वाढत्या वयातील खर्चासाठी मोठा सन्मानजनक आधार मिळेल. आता आपण इतर भत्त्यांकडे वळूया. मूळ पगार वाढला की सगळं काही बदलतं. घर भाडे भत्ता म्हणजेच HRAचे दर शहरांच्या वर्गवारीनुसार 30, 20 आणि 10% होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक्स वर्गाच्या शहरात राहत असाल, तर तुमच्या 50,000 रुपयांच्या नवीन बेसिकवर 15,000 रुपये फक्त घर भाडे भत्ता मिळेल. याशिवाय ग्रॅच्युइटीची मर्यादा जी सध्या 25 लाख आहे, ती 30 ते 35 लाखांपर्यंत वाढू शकते. मुलांचा शिक्षण भत्ता जो सध्या दरमहा 2,225 रुपये आहे, तो वाढून 3,500 ते 4,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतो. प्रवास भत्ता आणि आरोग्य सुविधांच्या भत्त्यातही मोठी वाढ अपेक्षित आहे. आता आपण सरकारसमोरील आर्थिक आव्हानांची चर्चा करूया. दर 10 वर्षांनी पगारवाढ करणे हे सरकारी तिजोरीवर मोठा ताण आणणारे असते. अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगामुळे केंद्र आणि राज्य सरकारांवर दरवर्षी 1.5 लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडू शकतो. तरीही कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि वाढत्या महागाईशी सामना करण्यासाठी ही पगारवाढ अनिवार्य आहे. म्हणूनच सरकार आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसींना पूर्णपणे नाकारू शकत नाही.
तर मित्रांनो, आज आपण आठव्या वेतन आयोगाचा आणि फिटमेंट फॅक्टरचा हा संपूर्ण कच्चा चिठ्ठा अगदी सविस्तरपणे पाहिला. आपण पाहिलं की फिटमेंट फॅक्टर केवळ एक आकडा नाही, तर तो तुमच्या भविष्यातील सुभद्रेचा आधार आहे. तुम्हाला काय वाटतं, फिटमेंट फॅक्टर 2.86 असावा की 3.68? महागाईचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल का? तुमचे विचार आणि मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या मनात काही शंका असतील किंवा तुम्हाला तुमच्या सध्याच्या मूळ पगारानुसार नवीन पगाराचं गणित करून हवं असेल, तर तुमचा बेसिक पे आणि तुमची लेवल कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मी स्वतः तुम्हाला त्याचं अचूक गणित करून देईन. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर याला नक्की लाईक करा. आपल्या सर्व सरकारी कर्मचारी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही अचूक माहिती पोहोचेल. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या सरकारी अपडेट्स आणि GR माहितीसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका सविस्तर आणि महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत सावध रहा, माहितीपूर्ण रहा. मनापासून धन्यवाद आणि जय हिंद.